Gulabrao Patil आणि गुलाबराव देवकर यांच्यामध्ये चांगलीच जुंपलेली बघायला मिळाली. जळगावमध्ये उमेदवारी नक्की कुणाला मिळणार यावरून नेत्यांमध्ये शब्दबाण चालले. मंत्री Gulabrao Patil विरुद्ध Gulabrao Deokar, विधानसभा निवडणुकीआधी या दोन्ही नेत्यांमध्ये चांगलीच जुंपलेली बघायला मिळते.
राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरलाय का त्यांनी डिक्लेअर करावं? नाही. ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
Gulabrao Patil हे जळगाव ग्रामीणच्या जनतेची आणि मतदारांची दिशाभूल करतायत. मी मुदतीच्या आतमध्ये पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्याचा हा पुरावा आहे.